बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकाचा दारू पिऊन धिंगाणा थांबता थांबेना. मागील आठवड्यातच संग्रामपूर तालुक्यात एका शिक्षकाने दारू पिऊन धिंगाणा केला असता त्यास निलंबित करण्यात आले आहे. ही घटना ताजी असतानाच जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे सरस्वती माध्यमिक आश्रम शाळेतील शिक्षकाने इयत्ता दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू असताना ऑन ड्युटी शाळा परिसरात दारू पिऊन धिंगाणा घातल्याचे समोर आले आहे. अखेर शाळेच्या मुख्याध्यापकाने कडक भूमिका बजावत जळगाव जामोद पोलीस स्टेशनला सदर शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार सरस्वती माध्यमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक तथा दहावी बोर्ड परीक्षेचे केंद्र संचालक रमेश नामदेवराव रेवसकर यांच्या तक्रारीवरून पंधरा मार्च रोजी इयत्ता दहावीचा भूमिती विषयाचा पेपर सुरू होता. त्याचवेळी शाळेचे शिक्षक रामराव किसन डाखोरे वय चाळीस वर्ष राहणार जळगाव जामोद यांनी शालेय परिसरात परीक्षेदरम्यान दारू पिऊन तुफान राडा केलाय. सदर शिक्षकाच्या या कृत्यामध्ये दहावीचे परीक्षार्थी काही वेळ गोंधळून गेले होते. पेपर दरम्यान असा गोंधळ सुरू असल्याने विद्यार्थ्यांचा बराच वेळ वाया गेल्याचे वास्तव समोर आले आहे. अखेर केंद्र संचालक रेवसकर यांनी जळगाव जामोद पोलिसात या मद्यपी शिक्षकाची तक्रार दाखल केली असून आरोपी शिक्षक रामराव किसान डाकोरे यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक एकशे त्रेपन्न दोन हजार चोवीस कलम पंच्याऐंशी अंतर्गत एक नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित हे तपास करीत आहेत. MCN news मराठीकरिता राजीव वाडेसह मंगल काकडे, जळगाव.